एक सर्वे आला या सर्वे मध्ये सध्या जे काही गुलाबी जॅकेट घालून हिंडतात या गुलाबी जॅकेट वाल्यांना फार फार तर बारा जागा येईल असं दाखवलं आता सांगा अठ्ठावीस कच्च्या चाळीस सर्वे दाखवतोय बारा बाकीच्या अठ्ठावीस जणांनी काय करायचं कारण लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी गुलामांचे बाजार इथं पुन्हा सजले होते खोक्यांच्या बदल्यात आमदारच काय इथं मंत्री सुद्धा विकले होते तो हिसाब तो बराबर होगा जवाब मिलेगा और करारा जवाब मिलेगा हमें दुश्मनों से गिला नहीं जो सामने सीने पर वार करते हैं शिकवा तो उन से है, जो पीठ पर वार करके दिल भी जख्म देते हैं। चकड़ा बगो नामी राजण बोतो तो राजनीण दूसरा का करता विकास नाव नी बचाव है का महाराष्ट्र माफ कर भंडारा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रासभा पार पडली या सभेत खासदार अमोल कोल्हे यांनी तुफान फटकेबाजी करत अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला लोकसभेला या गुलाबी गँगला जनतेने जागा दाखवली म्हणून मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी यांनी पाठीत खंजीर खुपसला पण हिसाब तर बराबर होणार विकास करायचा म्हणून भाजपसोबत गेले असं हे मानतात पण यांची कातडी वाचवायला हे सत्तेत गेले आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान या गद्दारांनी विकून टाकला असं म्हणत अमोल जोरदार हल्लाबोल केला मला असं वाटलं आता ट्रेलर दाखवून दाखतो पिक्चरला परत विधानसभेच्या प्रचाराला येतो ना कारण हिसाब तो चुकता करना पडेगा भाई मैं मै तो भंडारा गोंदिया आया नाहीता पण जयंत पाटील साहेब भंडारा गोंदियाचे नेते जरूर माझ्या मतदारसंघात आले होते लोकसभेला प्रचार करायला तो हिसाब तो बराबर होगा जवाब मिलेगा और करारा जवाब मिलेगा कारण भंडारा गोंदिया मधे बोलता ना करते एक भावना महत्व की ऐसी है कि दुश्मनों से गिला नहीं जो सामने सीने पे वार करते हैं हमें दुश्मनों से गिला नहीं जो सामने सीने पर वार करते हैं शिकवा तो उन गद्दारों से है जो पीठ दिल दिलपुरीत जखम देते है कारण जे पक्षात घडलं त्याच्याविषयी अनेक जण आधी बोलून गेले प्रत्येकानी का भूमिका बदलल्या कशासाठी भूमिका बदलल्या मोठमोठे नेते असतील काहीना विकासाची भूमिका होती तेव्हा एका शाळेमध्ये एका शिक्षकाने विचारलं शिक्षकांनी पोरांना विचारलं ताई बाळा विकास म्हणजे काय पोरांनी सांगितलं मास्तर तुम्ही छडी मारायला गेले का पळून जाणं याला विकास म्हणतात मास्तर म्हणली इकडे हा ही कुठली विकासाची व्याख्या ती सांग तो मास्तर काय चुकीचं बोललो तुम्ही छडी मारायला लागले का पळून जाणं त्याला विकास म्हणतात मास्तर म्हटलं अरे विकासाची ही कुठली व्याख्या मास्तर म्हटलं मग ज्यांच्याकडं बघून आम्ही राजकारण बघतो ते राजकारणी दुसरं काय करतात विकासाचं दुसरं नाव कातडी बचाव आहे का हाच प्रश्न खरा तर पडतो आणि हा भंडारा गोंदियातल्या सर्वांना नक्कीच हा प्रश्न पडला असेल कारण दोन हजार नऊ साली लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्वतःच्या मुलीला स्वतःची मुलगी जी निवडून आली होती त्या स्वतःच्या मुलीला आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांना केंद्रीय मंत्री केलं नव्हतं पण लोकसभेला जे उमेदवार पराभूत झाले होते त्यांना राज्यसभेवर घेऊन त्यांना केंद्रीय मंत्री केलं आणि जेव्हा संघर्षाच्या काळात अशा पद्धतीनं जेव्हा बोट सोडलं जात तेव्हा आताच ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष झाला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास आहे या इतिहासामधलं एक उदाहरण फक्त देतो एखादी मोहीम फसली महाराजांच्या सगळ्याच मोहिमा शंभर टक्के यशस्वी झाल्या कधी कधी एखाद्या सरदाराला एखादी मोहीम दिली एखादी मोहीम फसली सुद्धा म्हणजे जंजिरा घ्यायला लाय पाटील गेले लाय पाटी पाटलांनी शिड्या लावल्या पण मोरोपंत पिंगळे तेव्हा पोचू शकले नाही जंजिरा आला नाही पण महाराजांनी मोरोपंत पिंगळ्याला शासन केलं नाही महाराजांनी समज दिली की चूक होऊ शकते पण जेव्हा खंडोजी खोपड्याने गद्दारी केली तेव्हा एक हात आणि एक पाय कलम केला कारण स्वराज्यात एक, एक वेळ चुकीला माफी होती पण गद्दारीला महाराष्ट्र माफ करत नाही गद्दारीला महाराष्ट्र माफ करत नाही आणि म्हणूनच आज जी परिस्थिती आपण महाराष्ट्रात बघतो जी राजकीय परिस्थिती पाहतो विधानसभेच्या तुम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली तुम्ही प्रत्येकाने सांगितलं म्हणजे कुठेतरी सांगितलं बडी घर सजाय म्हणजे घर आम्ही सजवलं आता दुसऱ्याच्या चावी देऊ नका असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे पण चावी द्यायची वेळ कधी येणार तेच कोणाला कळत नाही विधानसभेच्या निवडणुका लागणार कधी तेच कोणाला कळत नाही कारण महायुती सरकारला हे कळून चुकलंय त्यांनी किती काही केलं तरी महाराष्ट्राचं ठरलंय महाविकास आघाडीच सरकार आणायचंय आणि विशेषतः तुमसर विधानसभा मतदारसंघामध्ये तर वेगळं टेन्शन असेल ज्यांनी कोणी भूमिका बदलल्या काल सर्वे आलेला बघितला तुम्ही एक सर्वे आला या सर्वे मध्ये सध्या जे काही गुलाबी जॅकेट घालून हिंडतात या गुलाबी जॅकेटवाल्यांना फार फार तर बारा जागा येईल असं दाखवलं किती आता सांगा अठ्ठावीस कंचा प्रॉब्लेम गेले चाळीस सर्वे दाखवतोय बारा बाकीच्या अठ्ठावीस जणांनी काय करायचं हा बसायचं नाही तुम्ही बसवायचं ठरवलंय आणि हे चित्र अख्ख्या महाराष्ट्रात दिसतंय आणि त्यामध्ये जे अठ्ठावीस मधलं गणित आहे या अठ्ठावीस ला तुमसर विधानसभा अपवाद असू देऊ नका हीच तुम्हाला कळकळीची सांगणं कारण मी इथं मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनी बसल्यात तुम्हाला सगळ्यांना एकतर पहिल्यांदा विदर्भात आल्यानंतर मनापासून ऊर भरून आला कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळी एक प्रश्न निर्माण झाला होता की हा महाराष्ट्र या तोडाफोडीच्या पैशाच्या राजकारणाला बळी पडणार की स्वाभिमानाच्या बाजूने उभा राहणार आणि विदर्भानं बारापैकी अकरा जागी अकरा जागी महाविकास आघाडीचे खासदार निवडून दिले तो स्वाभिमान तुम्ही जपलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि त्यामुळं आता ज्या काही योजना येत असतील तुमचं यश आहे कारण लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी हे आपल्याला माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आता बहीण झाली लाडकी पण हे सगळं गणित होत असताना एवढं सगळं करून सुद्धा म्हणजे आता जवळपास हा चाळीसावा विधानसभा मतदारसंघ असेल आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवस्वराज यात्रा निघाल्यापासून एकोणचाळीस मतदारसंघांमध्ये जे वातावरण आहे ते हेच आहे की महाविकास आघाडीच सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि जेवढी गर्दी इथं आहे ते तेवढीच गर्दी बाहेर आहे यावरून कळतंय तुमच्या बाहेरच्यासाठी बोलतोय जेवढी गर्दी आहात आहे तेवढीच गर्दी बाहेर आहे यावरून हे कळतंय का तुमसर विधानसभेचं सुधा ठरलंय महाविकास आघाडीचाच आमदार निवडून द्यायचा आहे तुतारी वाजवून विजयाचा नाद आहे कारण या सभागृहात जयंत पाटील साहेब खर तर दोन हजार एकोणीस ला आलो होतो एकोणीसला आलो होतो तेव्हापेक्षा जास्त गर्दी आणि म्हणून मला कळलं मगाशी मेहबूब भाई म्हणाले गर्दी जास्त आहे म्हणजे दोन हजार एकोणीस ला आलो होतो तेव्हा मंचावर आमच्या बरोबर राष्ट्रीय नेते होते राष्ट्रीय नेते असताना गर्दी कमी होती मंचावरची कदाचित गर्दी कमी झाल्यामुळे खाली लोकांची गर्दी वाढली आणि ही जी माणसं आली तुमचं मनापासून कौतुक यासाठी करतो आमदार नाही मंत्री नाही कोणी राष्ट्रीय नेता नाही असा असताना ज्या निष्ठेनं तुम्ही ज्या स्वाभिमानानं तुम्ही दाखवून दिलं या महाराष्ट्राला आता ठरवलं येणारी विधानसभेची निवडणूक ही केवळ आमदार निवडून द्यायची निवडणूक नाही येणारी विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्याची निवडणूक आहे कोणी आलं ताई तुमच्या घरात आलं आणि तुम्हाला सांगितलं कुकर विकत घेतो पैसे देतोय कुकर विकत घ्या द्याल का ज्याच्यात पीठ मिळतात ती परात विकत घेतो पैसेच माझ्याकडे परात द्यात द्याल का जर परात देणार नाही कुकर देणार नाही तर पंधराशे रुपयात स्वतःच पाच वर्षाचं भवितव्य कसं द्याल याचा एकदा फक्त विचार करा महाराष्ट्र हा विकला जात नाही तो विकला जाणार नाही हे आपल्याला आता ठणकावून सांगायचं मग अशी कोकणच्या भूमीचा उल्लेख झाला ती खरी परिस्थिती काय म्हणजे आता तुम्ही बघितलं सिंधुदुर्गामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला बातमी वाचली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा जे सरकार भ्रष्टाचार करतं छत्रपतींशी गद्दारी करणाऱ्या या महायुतीच्या सरकारला महाराष्ट्र माफ करणार नाही आणि म्हणूनच नक्की परिस्थिती काय महाराष्ट्राची बघा कोण म्हणतं मालवणात पुतळ्यानं किंवा सरकारनं माती खाल्ली कोण म्हणतं मालवणात म्हणजे सिंधुदुर्गात पुतळ्यानं किंवा सरकारनं माती खाल्ली महाराष्ट्राची परिस्थिती पाहून पुतळ्यानं स्वतःहून मान टाकली बदलापुरात रांझाचा पाटील खदा खदा हसत होता बदलापुरात रांजाचा पाटील खदा खदा हसत होता लाज शरम सुरक्षितता यांचा चौरंगा होत होता गुलामांचे बाजार इथं पुन्हा सजले जात होते गुलामांचे बाजार इथं पुन्हा सजले होते खोक्यांच्या बदल्यात आमदारच काय इथं मंत्री सुद्धा विकले होते नेताजी तानाजी बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते इतिहासात नावं होती नेताजी पालकर तानाजी मालुसरे बाजी प्रभू देशपांडे पण नेताजी तानाजी बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते निष्ठा विश्वास स्वाभिमान यांचेच कडेलोट झाले होते कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूट गुडघे टेकत होता आठवा तो आग्र्याच्या दरबारातला प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली पतीला डोळे दाखवले होते पण कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूटपणे गुडघे टेकत होता महाराष्ट्रातलं पान सुद्धा हलवायला आता दिल्लीचा आदेश लागत होता इथं स्वार्थासाठी सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली इथं स्वार्थासाठी सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली म्हणूनच निराशेनं आणि शर्मेन पुतळ्यानं नाही महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं मान टाकली विचार करा शेतकऱ्याच्या शेतमाला भाव नाही तरुणांच्या हाताला काम नाही महिला महाराष्ट्रात सुरक्षित नाही आणि असं असताना सरकार फक्त सत्तेसाठी चिकटून राहिलंय म्हणून महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं मान टाकली पण शपथ आहे शिवछत्रपतींची पण शपथ आहे शिवछत्रपतींची पुन्हा महाराष्ट्र धर्म जागवण्याची रयतेच राज्य साकारण्याची आणि स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची आणि हा स्वाभिमानी महाराष्ट्र घडवत असताना तुमसर विधानसभेचा आमदार सुद्धा महाविकास आघाडीचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचा असेल याची जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर सोपवतो आणि रजा घेतो धन्यवाद जय शिवराय यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका